ओम नमः शिवाय. महाशिवरात्री येत्या आठ मार्चला येत आहे आणि महाशिवरात्रीला या चुका अजिबात करू नका, नाहीतर महादेवाला प्रसन्न करायला जाल आणि महादेवाचा कोप तुमच्यावर होईल. म्हणून महाशिवरात्रीला या गोष्टी अजिबात करू नका. त्या गोष्टी कोणत्या? तर महादेवाला अभिषेक करताना कधीही शंखाने अभिषेक करू नये, कारण भोलेनाथ शंकरांनी शंखासुराचा वध केला असल्यामुळे ते महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य आहे. दुसरं, महादेवाला कधीही तुळस चुकूनही अर्पण करू नये, कारण महादेव हे वैरागी आहेत, त्यामुळे महादेवाला तुळस कधीच अर्पण करत नाहीत. त्यासरं महादेवाला कुंकू किंवा कुंकू मिश्रित पाणी कधीही चढवत नाहीत, त्यामुळे महादेवाचा कोप आपल्यावर होतो. चौथं, महादेवाला केवड्याचे फूल, केतकीचे फूल ही चढवू नये. शिवाय महादेव आणि महादेवाच्या पूर्ण फॅमिलीला म्हणजेच महादेवाला तसेच गणपतीला आणि पार्वती मातेला हे फूल कधीच चढत नाहीत. पाचवं, महादेवाला हळदसुद्धा कधीच अर्पण करू नये, कारण ला हळदीचा अभिषेक कधीच करू नये, कारण महादेवाच्या पूजेमध्ये हळदसुद्धा वर्ज्य असते. तसेच महादेवाच्या महादेवावर नारळाचे पाणी कधीच अर्पण करू नये. या सर्व गोष्टी जर का आपण पाळल्या तर महाशिवरात्रीला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला तुम्ही सर्वात पुढे असाल. श्री स्वामी समर्थ.